नियमबाह्य पद्धतीने 12 मालमत्तेवर बोजा चढविल्याचा आरोप करून न्याय मागणीसाठी यवतमाळच्या घाटंजीमध्ये सुरू असलेलं आमरण उपोषण आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं. दत्तात्रय गटलेवार यांनी बँकेची कर्ज रक्कम न भरल्यामुळे न्यायालयाने कर्ज वसुलीचे आदेश यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. संबंधित प्रकरण घाटंजी तहसीलदारांकडे हस्तांतरित करण्यात आलं. घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे यांनी गटलेवार यांच्या 12 मालमत्तेवर बोजा चढविला. तहसीलदारांचे हे कृत्य नियमबाह्य असल्याचा आरोप करून गटलेवार यांनी न्यायमागणीसाठी घाटंजी तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू केलं. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी आर्णी विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी उपोषण मंडपाला भेट देत गटलेवार यांच्यासोबत चर्चा केली. एकंदर प्रकरणाची चौकशी करून न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्यामुळे गटलेवार यांनी तूर्तास आपले उपोषण मागे घेतले. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी ज्यूस देऊन गटलेवार यांच्या उपोषणाची सांगता केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.